जनसेवा हीच ईश्वर सेवा ही भावना अंगीकारून 14 वर्ष कार्यरत असलेल्या राधानगरीतील रेवताबाई दत्तात्रय एकावडे चॅरिटेबल ट्रस्टचं काम अनुकरणीय आहे. विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सत्कार करून त्यांना प्रेरणा देण्याचं कार्य ट्रस्टकडून होत आहे, असे उद्गार पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी काढले. राधानगरीमध्ये झालेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. राधानगरीमधील स्वर्गीय रेवताबाई दत्तात्रय एकावडे चॅरिटेबल ट्रस्टतर्फे विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गौरव ट्रस्टचे अध्यक्ष प्रल्हाद एकावडे करतात. यावर्षी विजय पाटील यांना आदर्श पत्रकार पुरस्कार, फारुख नावळेकर यांना युवा गौरव पुरस्कार, अशोक बळवंत मोरे यांना उत्तम शेती व्यवसाय पुरस्कार, महेश परब यांना आदर्श परिक्षेत्र वनाधिकारी पुरस्कार, बळवंत पाटील यांना हॉटेल व्यावसायिक पुरस्कार, प्रियंका पाटील यांना आदर्श अंगणवाडी पुरस्कार, DA Patil यांना आदर्श गटशिक्षणाधिकारी पुरस्कार देऊन त्यांचा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. समाजहितासाठी झटणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करणं हे कार्य निश्चितच वाखणण्याजोगं आहे, असे उद्गार पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी काढले. ट्रस्टचे अध्यक्ष प्रल्हाद एकावडे यांनी ट्रस्टच्या उपक्रमाचा आढावा घेतला. यावेळी नंदकिशोर सूर्यवंशी, अरुण जाधव, विलास डवर, DP Patil, Tanaji Chougule, Vilas Randive, Mohan Patil, Santosh Patil, Rajendra Patil, Lata Ekawade, Sambhaji Arde यांच्यासह नागरिक उपस्थित होते.